नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण उडीद पिकामध्ये आहोत. तर मित्रांनो, ह्या उडीद पिकाला आज वीस दिवस झालेले आहेत मित्रांनो. तर बघा उडीद पीक कशा पोझिशनचं आहे. तर मित्रांनो, ह्याला आपण कोळपणी करून घेतलेला आहे मित्रांनो, आंतरमशागत झालेली आहे ह्याची. तर ही उडीद पीक कसं आहे, तर मित्रांनो ह्या उडीद पिकाचे वाण आहे मित्रांनो, निर्मल कंपनीचा उडीद आहे मित्रांनो. तर हे जे मालाची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, उत्पन्न बी जास्तीत जास्त निघतं मित्रांनो ह्या उडीदाला. प्रत्येक शेतकऱ्याला माहितीच आहे निर्मल कंपनीचा उडीद एक नंबर क्वालिटी बाज उडीद आहे. तर मित्रांनो, ह्या उडीद पिकाला आपण एक कीटकनाशकची फवारणी घेतलेली आहे, आपलं रोगर घेतलेला आहे मित्रांनो. त्या रोगरनं किती काळुंकी आहे मित्रांनो, एक नंबर काळुंकी आलेली आहे. कारण की बारीक थ्रिप्स, मवा ही समधी बारीक बारीक आजार जे आहेत तिथे निघून जातील मित्रांनो. एक नंबर पोपटी कलर मारले मित्रांनो. प्लॉट असा आहे की क्वालिटी वाज प्लॉट आहे. तर मित्रांनो, संपूर्ण पेरणी आपण बैलावर केलेली आणि थोडंसं रान ओलसर होतं, कुठं कुठं पाय घुसत होती, त्या कारणानं थोडंसं वरच्या बाजूला पातळ झालेलं दिसायले मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक शेतकरी एकच पीक घेतात, तसं करू नका मित्रांनो. एक वर्ष उडीद, एक वर्ष सोयाबीन असं केलं तर रानात फरक पडतोय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.